श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल. सोलापुरात रमेश कणबसकर यांची उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय याच्या संदर्भिय आदेशाच्या अनुवादकपदी निवड झाल्यामुळे त्यांच्या सहकारी व इतर मित्रमंडळींनी स्वागत केलं.
बऱ्याच वेळा तो म्हणायचा मला, आम्ही दोघंही ग्राहक मंचात जज म्हणून काम केलं दोघांनी. 92 ते 95 ते 97 2 वर्ष मी केलं आणि त्यानंतर मला जिल्हा न्यायालय मिळाले म्हणून मी ते सोडून दिलं. पण परत तिकडं पण जॉईन झालं नाही, इथलं घरच्या अडचणी आणि आपण सोलापुरात वकील करायला. पण मी तुमच्या सर्व मित्रपरिवाराचा अत्यंत आभारी आहे. कारण का तर आपण निरनिराळ्या वाईट अवस्थेदृष्ट्या अत्यंत अडचणीत असताना सुद्धा आपण एकत्र राहिलेले आहोत आणि आज चांगलं आहे. आता हे जे पद जे मिळालं मला, हायकोर्टामध्ये दाखले येतात, ते महाराष्ट्रभर सध्या नवीन द्यायचं म्हणून ते इंग्रजीमध्ये असलेले जे काय रुलिंग वाले असतात ते मराठीत करून महाराष्ट्रामध्ये द्यायचे, इंग्रजीत करायचे, मराठीत करणार, हायकोर्टात पाठवून हायकोर्टात द्यायचं. हे कार्यक्रम आहे. मगाशी मी म्हटलं की पेपरला देऊ, विनंती आहे की हे आपल्या मित्रपरिवारात राहू दे, आपल्या मित्रपरिवारात सांगा, पेपरला देऊ नये, कारण ते शासकीय गोष्ट आणि ते कॉन्फिडेन्शियल असते, म्हणजे कॉन्फिडेन्शियल आम्हाला आहे, म्हणजे आम्ही मराठीत त्यामुळे काय निमित्ताने मुस्ताक म्हणा, राजू म्हणा, काही ना काही कार्यक्रम शाल श्रीफळ देतात. अशा बऱ्याच माझ्या अंदाजे 25-30 शाली माझ्या घरी आहेत, सगळ्या आपल्या मित्रपरिवाराच्या आठवणी. मला बोलून घेऊन सत्कार केला, मान दिला. काय दिलं ह्याच्यापेक्षा मान दिला बोलून, आणि त्यासाठी मी आपल्या सर्व मित्रमंडळींचे शतशः आभार.
स्वभाव आहे, लोक त्यांच्या जवळ आले. आता सध्याचे ताजा उदाहरण म्हणजे दोन वेळा त्यांनी सांभाळून घेण्याची, सगळ्यांना बरोबर सोबत घेऊन जाण्याची, अडचणी अडचणी त्यांना आणि त्यांचा स्वभाव असल्यामुळे सगळ्यांनी कुटुंब टिकून राहिलेला आहे. इथून पुढे आमच्यासारख्या अशा अनेक लोकांचं त्यांचं आम्ही कल्याण व्हावं, त्यांना आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि सध्या इथं उपस्थित झाल्याबद्दल सर्व मित्रमंडळींचं मी खास करून कादरभाईचा की त्यांनी लगेच एक असा संयुक्त कार्यक्रम त्यांनी दिला. आता असं ते करणं आवश्यक असतं, ते दिल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि औपचारिक संपला आणि गप्पा आमची चालू राहतील, चहा पाण्याचा कार्यक्रम.